हे आमचं गाव शिरला आहे, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. मराठा आंदोलनाचा दुसरा टप्पा या ठिकाणी आम्ही चालू करायला होतं आणि तुम्ही बघा आमच्या गावामध्ये आता ही कशा पद्धतीनं तयारी चालू आहे. हे तुम्हाला आता आमचे हे गावकरी बघा एवढे बसले तर हे सांगतील.
आज शिरला, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली, सकल मराठा 27/8 या रोजी आमच्या इकडून शिरला इकडून गावातून मराठा सकल मंडळ गेलेले. पहिला टप्पा 27 तारखेचा आणि आजचा दिनांक 31/8/2025 हा दुसरा टप्पा आम्ही आमच्या शिरला गावामधून सुरू करत आहोत. ह्यासाठी लागणारे अन्नदान जवळपास 10 क्विंटल आम्ही गव्हाच्या पिठाचं नियोजन लावलेलं आहे. जवळपास 2 क्विंटल तांदूळ, 1 क्विंटल तुरीची डाळ आणि लागणारा त्याला तेलासाठी पैसे जवळपास आम्ही करीत आहोत. त्यासाठी आमच्या गावातले सर्व जाती धर्माचे लोक आहेत, समोर मंदिरासमोर बसलेले आहेत. माळी समाज असेल, न्हावी समाज असेल, एससी समाज असेल, एसटी समाज असेल, संपूर्ण मिळून आमच्या गावामध्ये मंदिरावर जमा झालो आणि आपल्या दुसऱ्या टप्प्यासाठी आम्ही आज दिनांक 31/8/2025 हा टप्पा दुसरा सुरू करत आहोत. ह्या दुसऱ्या टप्प्याचा सुरू करायचा काम पडलं तर आम्ही आमच्या महालक्ष्मीचा सण असल्यामुळे आमचेच काही बांधव मुंबईला थांबलेले आणि मुंबईमध्ये सरकारच्या वतीनं आमच्या मराठा बांधवाची हेळसांड झालेली, पाणी सुद्धा मिळाले नाही. सरकारनं हॉटेल बंद केल्या. सरकारच्या आदेशानुसार महानगरपालिकेमध्ये जे लाईटची व्यवस्था सुद्धा नव्हती, त्या आझाद मैदानावर बसायला सुद्धा पाणी आल्याच्यानंतर व्यवस्था नव्हती. खरं तर सरकारचं काम होतं येणाऱ्या आंदोलकाला तिथं व्यवस्था करायची. तर ही यांना माहीत होती की येणारे म्हणून ही व्यवस्था करणं घ्यायचं आधी कर्तव्य होतं, सरकारनं केलेले नाही. ह्यासाठी दुसरा टप्पा म्हणून आमच्या गावातून संपूर्ण समाज आणि आम्हाला सहकार्य करणारा ओबीसी समाज असेल, एससी समाज असेल, एसटी समाज असेल, संपूर्ण समाजाने आम्हाला पैशाच्या रूपामध्ये, धान्याच्या रूपामध्ये आम्हाला भरपूर काही सहकार्य केलेले. असंच बाहेरचे सुद्धा मंडळी मुस्लिम समाज हे सुद्धा करत आहे. कारण प्रत्येक समाजाला असं वाटत आहे मराठा समाजामध्ये सुद्धा गरीब समाज आहे, यांना सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे. आरक्षणासाठी फक्त शासनच देत नाही, गावोगाव कुठल्याही ओबीसीमध्ये आणि मराठ्यामध्ये वाद नाही. फक्त शासनाच्या दरबारातून दोन चार ते व्हिडिओ सोडलेले आहेत आणि ते काय म्हणतात, मराठ्याला आरक्षण मिळत नाही. आणि तज्ञाचे म्हणणं आहे की कुणबी म्हणजे 100% मराठा आहे. मराठा म्हणजे कुणबी हे असल्यामुळे आरक्षण तज्ञांचं म्हणणं मिळते. फक्त काय करते, डोळे नसणारा माणूस काय बोलतोय आणि काही डोळे असून नसणारा पाहण्याचं ढोंग करणारे माणसं काही सोडलेले. सरकारनं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी हे आम्हाला सर्व जाती धर्माच्या लोकांना समजले की कारण आमचे बंधू भाऊ गावातील आम्ही कुठेही असा वाद होणार नाही, आम्ही दक्षता घेत आहे. आम्हाला सहकार्य सुद्धा पहिल्यापासून आहे. आजचा हा दुसरा टप्पा आहे आंदोलनाचा. तिसरा टप्पा जर म्हणलं तर आम्ही आमच्या गावातून महिला मंडळ सुद्धा निघणार आहेत, लहान लहान लेकरं सुद्धा निघणार आहेत, शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा निघणार आहेत. शासनाने नाही जर दखल घेतली, जरांगे पाटलाच्या तब्येतीमध्ये बिघाड जर झाली तर शासनाला परवडणार नाही. कारण हे शासन खरं तर ते ओबीसीचंही नाही, कारण शासन चालवणारे ब्राह्मण समाजाचे, त्यांचे कुठं मानसिक नुकसान होणार नाही ना आर्थिक नुकसान होणार नाही. होणारं नुकसान फक्त आमच्याच गावातील बांधवात होतील. ओबीसी समाजात होईल, एससी समाजात होईल, एसटी समाजात होईल, ओपन समाजात होईल. बघा, आताच मुसलमानाची महिला आली आणि या दुसऱ्या टप्प्याच्या आंदोलनासाठी शेतात काम करून, रोज मजुरी करून त्या महिलेला सुद्धा वाटलं की या आमच्या आंदोलनामध्ये आमचा माझा थोडासा तरी वाटा असावा.
त्याला बोलवा की.
100 रुपये आता आणून दिलेले. बघा, ही श्रद्धा आहे.
नानी, ये तुमने 100 रुपये काय के वास्ते लाए?
आरक्षण के वास्ते.
अच्छा, ये मराठा को तुम सपोर्ट कर रहे ना?
हो, हो.
अच्छा, तुम क्या काम करते नानी?
हम खेत का.
खेत का काम करते, रोज मजदूरी करते ना?
हो.
अच्छा, ये देखो, ये हमारे गांव में रोज मजदूरी करने वाली हमारी नानी है, वो दिल्ली से यहाँ 100 रुपये ला के दे रही है। इतना सपोर्ट है हमारे मराठा आंदोलन को। देखो नानी, यहाँ हमारे पटेल के पास दो ना। हे बघा, आमच्या या नानीनं या ठिकाणी आमच्या मराठा आंदोलनाला मदत केलेली आहे। अशा पद्धतीनं चालू आहे।
नानीनं 100 रुपये आता दिले, कारण नानी म्हणजे मुस्लिम समाजाची महिला आहे. असं शासनाला सुद्धा असं वाटलं, आता ही बाईट चालू आहे की काय मराठ्याचं आक्रमक असून गोरगरीब याच्या धमकीला भिवून गेले का काय, असा कुठलाही नाही. आताच नानीनं खुशीनं, कारण समाजामध्ये, मराठा समाजामध्ये भरपूर गरीब मंडळी आहे, त्यांना न्याय मिळण्यासाठी जवळपास 2 वर्षापासून आंदोलन चालू आहे. हे आंदोलन कुठंतरी सरकारच्या दिशाभूल करत आहे, म्हणून प्रत्येक गोरगरीब मंडळीला असं वाटायले न्याय नाही मिळाला तर खेड्यापाड्यातून दुसऱ्या टप्प्याला महिला मंडळ सुद्धा निघणार आहे.
हे या ठिकाणी चष्म्यावाले आमचे विश्वनाथराव गोरे आहेत. हे OBC समाजातून येतात आणि OBC समाजातून येतात विश्वनाथराव गोरे हे. आणि यांनी आमच्या या मराठा आंदोलनासाठी गावा गाड्याचा संबंध आहे आणि मराठ्याला आरक्षण भेटावं म्हणून यांनी 500 रुपये दिलेले आहेत. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि हा बालाजी आसवार आहे, हा SC समाजात मोडतो आणि यानं सुद्धा आम्हाला 500 रुपये दिलेले आहेत. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. हम सब, हम सब.